नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sheti mitra S K Patil आपले शेतीविषयक युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण शेती उपयुक्त असं मशीन ते nana jcb हे तुमच्या उपयोगासाठी, घरगुती उपयोगासाठी याचा वापर तुम्ही करू शकता. शेतातील मक्याचा भुसा किंवा सोयाबीनचा भुसा भरण्यासाठी याचा उपयोग करू शकता. लेबरचा अभाव तुमच्याकडे असेल तर हे अतिशय उपयुक्त असं आहे. तुम्ही शेणखत पण उकिरड्यामधलं ट्रॉलीमध्ये कमी वेळामध्ये पैशाची बचत करून या मशीनच्या साहाय्याने भरू शकता. तुमच्याकडे जर वीट भट्टी असेल तर लेबरच्या अभावामुळे तुम्हाला काही मटेरियल ट्रान्सफर करायचं असेल तर हे वीट भट्टीवरती पण याचा उपयोग तुम्ही करू शकता. शेतकरी मित्रांनो, अतिशय कमी किमतीमध्ये आणि शेतीसाठी फायदेशीर असं हे मशीन आहे. तुम्ही या मशीनचा पाईपलाईन खोदण्यासाठी पण वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, या मशीनला 1.5 फूट रुंदीचं बकेट दिलेलं आहे. या बकेटमध्ये तुम्ही एक चेंज करून 1 फुटाचं बकेट पण या मशीनला वापरू शकतात. शेतकरी मित्रांनो, या मशीन वर्किंगसाठी हायड्रोलिक प्रेशर साठी इंजिनची गरज असते, तर इथे 6.5 HP चं तुम्ही पेट्रोल इंजिन किंवा डिझेल इंजिन वापरू शकतात. शेतकरी मित्रांनो, या मशीनचा ॲव्हरेजचा जर विचार केला तर ताशी 1 लिटर पेट्रोल किंवा डिझेल लागू शकतं आणि पाईपलाईनसाठी 1 तासामध्ये तुम्ही 4 ते 5 पाईपाची पाईपलाईन खोदू शकतात. शेतकरी मित्रांनो, हे बकेट तुम्ही 5 फूट खोलीपर्यंत पाईपलाईनसाठी वापरू शकता आणि काही माती वगैरे जर भरायची असेल ट्रॉलीमध्ये तर या मशीनची, या बकेटची, या मशीनची ही जी सोंड आहे तर 12 ते 13 फुटापर्यंत उंच जाऊ शकते. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.